संध्याकाळी मी मस्त मेदूवडा सांबर करते, तर सांबर बनवण्यासाठी भाज्या आणायला चाललेली आहे.
तेच ट्राय करा सारखी सारखं. ओके ओके ते दे ना मला ठेवायला मला घालायला. ले
जेवण करते की बुक रीड करते?
बुक्स रीड करते. तर कोणता
Good morning everyone. सकाळचे सात वाजलेले आहेत. मी रेडी होऊन आली, आंघोळ वगैरे आटोपले पटकन. खाली येताना सगळं रेडी होऊन आले. म्हणजे आधी म्हटलं मुलींचे टिफिन वगैरे सगळं काही रेडी करावं आणि त्यांना मग नंतरनं जाऊन उठून त्यांची आंघोळ वगैरे आटपून खाली घेऊन यावं. खालची सगळी कामं आटोपलेली असतील तर वरती जास्त वेळ गेला तरी चालतो. तर आणि मग त्यांचं खूप वेळ लावतात ते आवरायला वगैरे. रोज बाबा असतात मला हेल्प करायला त्यांची, मग आज एकटीला आवरायचं, त्यामुळे म्हटलं आधी त्यांचं ब्रेकफास्ट आणि लंचची सगळी तयारी करून जावी आणि त्यानंतर ना मग त्यांना उठवावं, रेडी करून मग खाली डायरेक्ट घेऊन आलं की ब्रेकफास्ट देता येईल. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. खूप घाईघाईत ब्लॉग स्टार्ट करत आहे. दिवसभरात काय घडतं ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. स्कूलसाठी मुलींना रेडी करत होते तेवढ्यात पावणे आठ वाजता सकाळी नवीन Dishwasher बसवण्यासाठी दोन लोक घरी आली आणि मग त्यांची पण घाई सुरू झाली. आज मस्त चकाचक ऊन पडले. काल वादळ आलं होतं आणि आज ऊन पडले, तर खूप छान वाटते. मी आत्ता खाली जाते, काहीतरी उपवासाचं खाते. त्याआधी मला देवपूजा पण करायची आहे. आज उपवास आहे गुरुवार. आणि आज सकाळी सकाळी इतकी घाई झाली, म्हणजे मी मुलींना स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी करत होते तेव्हाच आज मी नवीन Dishwasher आम्ही ऑर्डर केलं होतं आणि ते आज बसवायला येणार होते. तर ते लोकं आली, मग मुलींना आवरायचं आणि त्यांचंही चालू होतं सगळं, ते बसवायचं Dishwasher जुनं काढायचं आणि मग नवीन बसवायचं, अशी सारी घाई उडाली. मुलींना रेडी करून पाठवलं. आता पावणे दहा झालेले आहेत. आता मी बेडरूम वगैरे क्लीन करून आले, अजून हॉल आणि किचन क्लीन करायचं बाकी आहे. आता जाते, मस्त फुलं फुललेली आहेत तर देवाची पूजा करून घेते आणि त्यानंतर ना मग काहीतरी खायला खायला बनवते उपवासासाठी.
दुपारचं खाऊन पिऊन आता मी बाहेर पडलेली आहे. म्हटलं थोडीशी भाजी वगैरे घेऊन यावी. संध्याकाळी मी मस्त मेदूवडा सांबर करते, तर सांबर बनवण्यासाठी भाज्या आणायला चाललेली आहे. आणि मग घरी येता येता इकडे डब्बा ठेवलेला सकाळी, आज प्लॅस्टिकचा वार होता तर तो पण लगेचच गराजमध्ये ठेवेल. आधी भाजी घेऊन येते, कारण मग संध्याकाळी राहिलं की राहिलं. आणि आता शॉपमध्ये इतक्या छान छान वस्तू आलेल्या आहेत, त्या बघून मुली मागे लागतात की हे घे ते घे, विनाकारण काही पण घेतात. त्यामुळे त्या स्कूलमध्ये असताना भाजी वगैरे ही सारी कामं करून घ्यायची. आत्ता जाऊन सगळी कामं आटोपली, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्या. तर दोन वाजलेले आहेत, अडीचला जायचं परत मुलींना आणायला. एक तास आहे अजून, एक तासात काहीतरी मी आता बघत बसते थोडा वेळ टी व्ही वगैरे कार्यक्रम, कारण मग त्या आल्यानंतर ना त्या काही मला टी व्ही पाहायला देत नाही, त्यांचं चालू होतात कार्यक्रम, आपण टी व्ही लावलं की. त्यामुळे म्हटलं आता आपण बसूया थोडा वेळ, एक तास. आता दोन वाजलेले आहेत, मागे एक तासभर अजून टी व्ही पाहते. आत्ता जाऊन माझी सारी क्लिनिंग वगैरे आटोपली.
अम्ब्रेला विसरून गेली होती शिबू.
कुठे विसरली होती अम्ब्रेला माझी राणी?
नाही आणि
शर्वरी आणि आता शिमी आल्यात स्कूलमधून, भूक लागली आहे ना? ओके नाही, हम्म, ॲपल खायचं चाललंय.
मला काहीतरी दाखवायचं.
ए पुरणपोळीची शाणी काही कधी मागते. आणि हे बघा आल्या आल्या जिम्नॅस्टिक आमचं सुरू झालंय. ओ बापरे, बस बस, जास्त नाही मान ही करायची पिलू. तिला क्लास लावायचे आता जिम्नॅस्टिकचे.
तरी येते.
हम्म. ओ इथे मस्त असं झालेला आहे शिरा तयार. शिरा लेलो शिरा, गर्ल्स कम. साडेचार वाजलेले आहेत आणि मुलींचे पण फ्रेंड्स आल्यात खेळायला, तर त्यांचं वरती ॲटिकमध्ये सुरू झालेलं आहे खेळणं. मी आता उ-, स्वयंपाकाला लागलेली आहे. आज उपवास आहे, तर आज लवकर स्वयंपाक करून घेईल. आणि विंटरमध्ये, अ, अंधार फार लवकर पडतो, चार वाजताच. आता साडेचार वाजले, सगळीकडे लाईट्स वगैरे लागलेत आणि अंधार पडला की असं होतं की अरे संध्याकाळ झाली आहे, आता स्वयंपाकाला लागा. त्यामुळं मी पण आता पटकन स्वयंपाक करते. दुपारी मी उडदाची डाळ घातली होती भिजायला की, अ, मेदूवडा करता येईल, तर आज संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणात मेदूवडा सांबार करते मस्त असं. तर सांबारसाठी मी दुपारीच भाज्या घेऊन आले होते, इथे सगळं चॉप केलंय, ऑनियन, कांदा, भोपळा ते सारं काही टोमॅटो चॉप करून ठेवले. आता पटकन फोडणी देते, डाळ पण शिजून ठेवलेली आहे, तर सांबारला फोडणी देते, डाळ वाटून घेते आणि मस्त वडे तयार करायला घेते.
Kleuren en hij vind ik heel fijn.
जेवण करते की बुक रीड करते?
Boek read करते. De konijntje had, had heel veel leuks te doen. Klimmen in de boom en scooteren in de boom.
आम्ही घेतलेलं आहे मस्त गरम गरम मेदूवडा खाण्यासाठी.
En kan iets gaan spelen en
आमची सगळी गर्ल गँग आहे आज सोबत सगळे.
काल पण होते ना voor de spelen.
हो, काल पण होते.
I want a normal hairstyle.
Like what?
Um, maybe like a belt on my hair and then some, I think this butterfly clip that I have. This one.
You look like a you look like a, a teenager.
Hey, I like it. I actually do like it.
Let's try it for us. सारखी सारखं. Okay, okay. ते दे ना मला ठेवलं मला घालायला. Play.
Womp womp. Whippy. Here, try to grab it, try to grab it. I like this.
We don't buy that. It's for free.
Oh, yay. Do, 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 do.
The sweater.
आलेले आहेत मुली झोपायला. आता त्यांना मी घेऊन आलेली आहे झो झोपण्यासाठी. आमचं रात्रीचं जेवण वगैरे सगळं काही आटोपले. यांना आधी झोपी लावते आणि मग मी माझी बाकीची कामं आटपत असते, काही राहिलं तरी पण, कारण की या झोपल्या ना म्हणजे शांत होऊन जातात. आता यांचं नुसतं दंगा चालू आहे अजूनही. हो की नाही सीमा?
He's gonna sleep. Mm.
Say good night.
Good night. Mm.
तर हा होता आज दिवसभराचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकरच भेटूयात नवा विषय, नवा व्हिडिओ घेऊन.
Belaika Deva.
तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या.
Belaika Deva.
Bye bye, शुभरात्री.
Bye bye, Shubharati. Bye.
शुभरात्री.
Bye.